Preview, preview.
वाघोडे ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य सुमित माने यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आनंदात साजरा. नागोठणे पत्रकार संघाची विशेष उपस्थिती. नागोठणे रोशन पत्की. वाघोडे तालुका अलिबाग गावचे सुपुत्र तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य व रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन सदस्य, सकल मराठा अलिबाग युवा उपाध्यक्ष तसेच पप्पू शेठ तथा आस्वाद पाटील यांचे खंदे समर्थक सुमित माने यांचा एकोणचाळीसावा वाढदिवस मोठ्या उत्साहात व आनंदात त्यांच्या निवासस्थानी काल गुरुवार दिनांक एकतीस जुलै रोजी साजरा करण्यात आला. यावेळी माने कुटुंबियांसहित सर्व मित्रमंडळी, ग्रामस्थ, चंदरवाडी आदिवासी ग्रामस्थ, नागोठणे पत्रकार संघाचे सचिव महेंद्र माने, नारायण म्हात्रे, प्रसिद्धी प्रमुख रोशन पत्की, संदेश गायकर, मराठी उद्योजक तथा पेझारी ग्रामपंचायत सदस्य धीरज म्हात्रे, वनविभाग निवृत्त अधिकारी रत्नाकर माने तसेच विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी त्यांची पत्नी सौ हर्षदा माने, आई व मुलगी मीरा माने यांनी सर्वप्रथम त्यांचे औक्षण केले. त्यानंतर नागोठणे पत्रकार संघाचे सदस्य नारायण म्हात्रे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि सुमित माने यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देऊन त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना केली. या वाढदिवसानिमित्ताने विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवण्यात आले. तसेच दिवसभरात अनेक मान्यवरांनी त्यांना प्रत्यक्ष भेटून व भ्रमणध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. नंतर केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला.
असोसिएशनचे सदस्य, वाघोडे ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य सुमित माने यांचा आज या ठिकाणी कौटुंबिक वाढदिवस साजरा होत आहे. या वाढदिवसासाठी आज आम्ही नागोठण्यावरून नागोठणे पत्रकार संघाची मंडळी आले आहोत. त्यामध्ये उपस्थित नागोठणे पत्रकार संघाचे सचिव तथा सामना वृत्तपत्राचे पत्रकार पुढारी तसेच महानगर आणि सकाळचे पत्रकार आमचे स्नेही महेंद्रजी माने, उपस्थित असणारे सर्व माने परिवार आणि मित्रांनो, या ठिकाणी साध्या पद्धतीत साजरा होत असणारा वाढदिवस हा खऱ्या अर्थानं सुमित माने यांचा आज नावलौकिक या विभागात आहे आणि म्हणूनच या ठिकाणी आपणाला स्नेही दिसत आहेत. सकाळपासून त्यांचे वडील आमचे जुने मित्र आहेत. वरवटणे आणि नागोठणे या परिसरात ते फार आमचे जवळचे मित्र आहेत आणि आजचा हा योगायोग केवळ रोशन पत्की यांच्यामुळे आलेला आहे. आम्ही मी परमेश्वराला प्रार्थना करतो की सुमित माने यांना दीर्घायुष्य लाभो आणि अशीच त्यांची उत्तरोत्तर प्रगती घडो हे आमच्या नागोठणे पत्रकार संघाच्या वतीने तसेच संपूर्ण नागोठणे वासियांच्या वतीने, दैनिक सूर्योदय आणि गर्जा महाराष्ट्राच्या वतीने मी परमेश्वराला प्रार्थना करतो. आणि माझे तसेच संदेश गायकर सुद्धा उपस्थित आहे. शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.